तर मैत्रिणींनो, वार आहे शुक्रवार. शुक्रवारचं सकाळचं सर्व काम वगैरे झालेलं आहे. उंबऱ्याला हळदीचं लेपन वगैरे केलं, रांगोळी काढली, उंबरठ्याचे पूजन केलं आणि हे बघू शकता स्वयंपाक केला होता, चपाती भाकरी आणि त्यांचा उपवास होता तर खिचडी केली होती. काम वगैरे सर्व झालं होतं. आणि इथं आता तुम्हाला पुढं सांगतेच मी कुठं निघाले आहे, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा म्हणजे तुम्हाला समजा मी कुठं. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन परत एका ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे मैत्रिणीचे ताईंचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे शुक्रवार, तर सर्व सकाळचं आत्ता मला सुद्धा 11 वाजलेले आहे. सर्व कामं वगैरे झालेले आहेत, स्वयंपाक वगैरे पण केला आहे. त्यांचा उपवास आहे, खिचडी वगैरे केली साबुदाण्याची आणि भाजी भाकरी वगैरे चपाती पण केल्या, स्वयंपाक केला आहे आणि खिचडी केली. काम सर्व झालेलं आहे आणि आता तयारी वगैरे केली. तुम्ही म्हणता ताई तयारी वगैरे करून कुठं चालले? तर हो, मी चाललेले आहे, मी आणि मम्मी चाललेले आहे बहिणीच्या घरी. तर बहीण गेली होती जिथं कुंभमेळा होता तिथं बहीण गेली होती कुंभमेळ्यामध्ये. तर तिने गंगाजल वगैरे आणलेलं आहे, तर ते घ्यायला बोलवलेलं आहे आम्हाला. तर रोज आज उद्या उद्या करता करता आज फायनली चाललेले आहे, कारण की 15 तारखेला आलेले आहेत ते, 15ला आलेले आहेत. तेव्हापासून ती फोन करते ये ये, त्यामुळं काय आणि पेपर पण चालू आहे आर्याचे, त्याच्यामुळं मला काही जायला भेटलंच नाही. आता म्हणजे आज लवकर जाते आणि येतो लवकर, कारण की उद्या पण आर्याचा पेपर आहे ना, आज सुट्टी आहे म्हणून म्हटलं जाऊन येते. आणि चला तर मग भेटूया. आले होते मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन, जमलं तर. आता किती वाजता येते किती वाजता नाही ते पण तुम्हाला सांगेन. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू ठेवा, मी थोडं थोडं व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करेन तिकडे गेल्यावर पण. आता चालले मम्मीकडे, आवरलेलं आहे. चला तर भेटूया मग पुढं.
अशीच ना ती?
तर इथं बघू शकता मी चाललेले आहे आणि मग तुम्हाला व्हिडिओ दाखवते पुढं जमलं तर, नाही तर मग. तर हे बघा व्हिडिओ काय मला काढायला जमला नाही, पण हे बघा हे बहिणीने ही साडी घेतली मला, म्हणजे 4 आणल्या तिने, तिला, मम्मीला, मला आणि तिच्या सासूला अशा 4 साड्या आणल्या. ते मला पण दिली, मम्मीला पण दिली. तरी तिकडूनच आणली, बनारसवरून तिने आणली. ते भरपूर ठिकाणी म्हणजे देवाला देवदर्शनासाठी गेले होते, तर साडी पण आणली तिकडून, बनारसची साडी आहे, खूप छान स्मूथ कपडा आहे. तिकडूनच बांगड्या पण आणल्या, खूप मस्त अशा बांगड्या आहेत ह्या, मला खूप आवडल्या. आणि हे बघा हा दीदीला ड्रेस आणलेला आहे, मस्त असा ड्रेस आहे. दीदीला आणि तिला तिने सेमच घेतलेला आहे. तर हा ड्रेस आहे, तर कसं वाटलं आणि आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच व्हिडिओ खूप छोटा केला आहे आणि पुढं तुम्हाला दाखवते बघा, ही साडी आहे. तर ही साडी बघा मम्मीने घेतलेली आहे. खूप छान अशी साडी आहे आणि प्लेनच आहे आणि ते ही बॉर्डर पट्टी आहे. मस्त अशी साडी आहे, कलरही खूप छान आहे आणि राणी कलरमध्ये बॉर्डर आहे. आणि हे गंगाजल बघा आणलेलं आहे, 4 बॉटल्या आणल्या होत्या, तर मी तुम्हाला दोनच दाखवल्यात, दोन आहे. आणि चला तर भेटूया मग अशाच परत एकदा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.